काय सांगाल सर, आज काय काय विशेष कार्यक्रम आहे आणि काय विशेष उद्घाटन झालं?
आज अ, माननीय आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते नायगाव ईदगाह कबीरमठ इस्लामपूरवाडी अशा या रोडचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर अ, त्या नवनिर्वाचित आमदार म्हणून निवड्या निवडून आले त्यावेळेस आमचे मुजीब पटेल, युसुफभाई मुस्ताक, त्यांचे सर्व सहकारी यांनी असं सांगितलं होतं, ताई निवडून आल्या तर आम्ही ताईचं पेढेतुल्ला करू. आज त्यांनी मोठी मेहनत करून आणि एक चांगल्या प्रकारे एक पेढेतुल्ल्याचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर अ, आमचे गफ्फार पटेल, गफ्फार गुलाब पटेल, गफ्फार अब्बास पटेल, नाझीम पटेल व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक चाळीस ते म, चाळीस चाळीस लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असं निश्चित केलेलं आहे की अनुराधाताई चव्हाण आणि माजी आमदार यांच्या माध्य आमदार का बागडे नाना आणि या युती सरकारच्या माध्यमातून नायगाव या गावाचा विकास करण्याचा आम्ही ध्येय घेतलेला आहे. आणि आम्ही सर्व नेते मंडळीच्या त्यांना सांगून त्यांची मदत घेऊन नायगाव हा गाव नव्वद टक्के मुस्लिम आहे, तरी प त्याच्यासाठी आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. केंद्र सरकारकडून साडेचारशे घरकुल या गावात मंजूर झालेले आहे.
तुम्ही आता भाषणामध्ये एक उल्लेख केला का मैदानाचा पण अ, उल्लेख केला तर का?
या ठिकाणी नायगाव हा फार मोठा गाव आहे आणि या ठिकाणी खास करून कुस्ती, क्रिकेट, व्हॉलीबॉल खेळलं जातं, मोठ्या प्रमाणात खेळल्या जातं आणि स्पर्धा पण होतात. परंतु दिवसेंदिवस गाव वाढत असल्यामुळं मैदान कमी होत चाललेले आहे. आणि आम्ही एक एक दोन वर्ष झाले त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतमधून ठराव घेऊन बऱ्याच साऱ्या कागदाची पूर्तता करून आम्ही तहसीलमार्फत जिल्हा क्रीडा अधिकारी यांना एक प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. एक पाच एकर जागा आणि त्या आम्हाला शासनाने आमच्या नायगाव ग्रामपंचायतसाठी द्यावे म्हणून तो प्रस्ताव सध्या जिल्हा क्रीडा अधिकारीकडे प्रलंबित आहे.
आता एक पाण्याचा मुद्दा फार फार ऐकण्यावर आला आणि महिलांनी पण तक्रार केली की पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. तर काय काय समस्या आहे पाणी?
पाण्याची आमच्याकडं एक दोन योजना, मागं पण एक योजना झालेली आहे, आता पण एक मोठी योजना चालू आहे आणि थोडंसं काही ना काही थोडं प्रॉब्लेम येतं त्याच्यामुळे झाला असेल, मला वाटतं मोटर वगैरे काहीतरी खराब झालेले आहे. आणि एक नवीन मोठी योजना चालू आहे, ती मोठी योजना जर व्यवस्थित झाली तर गावाला का पाणी कमी पडणार नाही. पण ती योजना जर चांगल्या प्रकारे राबवल्या गेली नाही, कारण एक इकडे करुंदरा खोरा आहे तिकडून विहीर घेण्यात आलेली आहे आणि इकडे एक सांगूच्या तळ्यात घेण्यात आलेली आहे, पण ती खूप मोठी योजना आहे. पण ती मोठी योजना थोड्या चांगल्या प्रकारे जर राबवल्या गेली तर गावाला पाणी कमी पडणार नाही. पण त्याच्यामध्ये जर थातूर मातूर झाला तर गावाला खूप अडचण येणार आहे, कारण यापुढे योजना पण होणार नाही आणि कुठं मागणी पण करता येणार नाही. शासन म्हणून तुम्हाला खूप मोठी योजना झालेली आहे, तुम्हाला आता गरज नाही आणि प लोकांना पाणी मिळणार नाही. आता तुम्हीच पाहिलं का बाया आता सांगत होत्या, त्याच्यामुळं मी अशी विनंती करतो की ती योजना चांगल्या प्रकारे राबवल्या गेली पाहिजे आणि लोकांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे.
काय प्रश्न आहे?
काही अशा पण म्हटलंय, तुम्ही काही मागणी करा, तुम्हाला कमी पडून देणार नाही काय?
नाही, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे का बाबा हा गाव जास्त करून मुस्लिम बहुल आहे आणि बाकी लोक सांगतात का बा मुस्लिम असल्यामुळं मतदान कमी वगैरे होतं, पण त्यांनी सांगितलं मतदानाचा हा विषय नाही आहे. आपण निवडून आलो, आपण सर्वांचे आमदार झालो आणि आपल्याला गावाचा परिपूर्ण विकास करायचा आहे.
भाजप म्हणजे जातीवादी पक्ष असा जो प्रचार सुरू आहे, तर त्याला तुम्ही कसं समर्पक उत्तर देणार आणि पुढे आगामी काळात तुमची रणनीती काय असणार आहे?
मी गेल्या तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि मी असं मला एकदाही असं कळालं नाही, वाटलं नाही का भारतीय जनता पार्टी हे पार्टी हे जातीवादक आहे म्हणून. आता माझ्या गावात नव्वद टक्के जर विकास झाला असेल तर बागड्या नानाच्या माध्यमातून झालेला आहे. अनेक लोकांना रोजगारसुद्धा त्यांनी मिळवून दिलेला आहे, कारण सर्व गावकऱ्याला माहीत आहे. तुम्ही जर सांग काही काही गोष्टी आता तुमच्यासमोर बोलता येणार नाही, पण तेवढी त्यांनी एवढी मदत केलेली आहे का खूप मदत केलेली आहे.
या निमित्ताने गावकऱ्यांना काय आव्हान करणार?
गावकऱ्यांना मी एकच आवाहन करणार आहे की बा, कारण माझं एकच म्हणणं आहे की माणसांना आयुष्यात खोटं बोलू नये, पण जो ज्याचा आपल्यात म्हण आहे बाबा जो जास्त काम करत असेल त्याची तेवढी रोजी त्याला भेटायला पाहिजे. जर भारतीय जनता पार्टी जास्त काम करत असेल नायगावमध्ये तर लोकांनी पण त्याला जास्त मतदान करायला पाहिजे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, जर पक्षाने तुम्हाला जि जिल्हा परिषदचं अ, सदस्य संधी दिली तर अ, तुमची इच्छा आहे का?
संधी दिली.
सर, तसं मी जिल्हा परिषदला काही इच्छुक नाही बरं का, आणि माझी कोणती मी असं इच्छा कधीच बाळगत नाही. आणि जर पक्षानं जर सांगितलं तर काही हरकत नाही आहे, पण मी माझी काही जिल्हा परिषद लढायची इच्छा नाही आहे आणि पक्षाने जबाबदारी दिली तर मग पक्ष सांगत मग ऐकावं लागतं शेवटी.
चालेल. आपलं नाव?
माझं नाव शेख हकीम अ, पैलवान. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा प्रको जिल्हा प्रकोष्ठाचा अध्यक्ष आहे आणि अल्पसंख्याक आघाडीचा ज- राज्याचा सर सचिव आहे.
चालेल, धन्यवाद.
काँग्रेसमध्ये होतो, पण त्यामुळं गावाचा विकास झालेला नाही आहे. त्यामुळं म्हटलं आता काहीतरी गावाचं भलं होईल आणि आमदार जे अनुराधाताई आहे, हे चांगले आहेत, हे कामं करतील आणि सरकार पण आहेत, त्यामुळं गावाचं काहीतरी भलं होईल, त्यामुळं मी निर्णय घेतला.
पक्षात तुम्ही प्रवेश केला, तुम्हाला काही आश्वासन वगैरे दिलंय का?
काहीच नाही.
अच्छा, आता भविष्यामध्ये गावाच्या विकासासाठी काय करणार पक्षाच्या माध्यमातून?
पक्ष माझ्यातून गावाचे जे जे अड अडीअडचण आहे, ड्रेनेज लाईन झाली, रस्त्याचं कामं झाले, सगळे जेवढे आहे ते तेवढं करू.
आता नवीन जर पक्षामध्ये इच्छुक असतील तर त्यांना काय आवाहन करणार?
जेवढे इच्छुक असतील तर तेवढं चांगलं आव्हान आहे की त्यांना यायला पाहिजे. चांगली पार्टी आहे, कामं होतील.
चालेल, आपलं नाव?
गफ्फार गुलाब पटेल.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, या भागाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये काय भावना आहे तुमची?
माझी भावना अशीच है, जे मैं हिंदी में बोलूँ क्या?
हाँ.
हाँ. मेरी भावना ऐसी है कि जो बच्चे लोगों का, विद्यार्थियों का बोलना है, क्रिकेट ग्राउंड ये वो जो भी काम है गांव के, वो सब अनुराधा ताई के हिसा- तरफे सब होना चाहिए और अच्छे अच्छे काम जो करना, जो भी आमदार काम करेगा उसको उसी को वोट देना चाहिए गांव के लोगों ने.
अ, पहले इससे पहले कौन से पक्ष में कार्यरत थे आप?
मैं इससे पहले शिवसेना उबाठा गट में काम कर रहा था दो तीन साल से, पर वहाँ कुछ अच्छा रिस्पांस नहीं मिला, इसलिए मैंने अच्छी जगह पे मतलब अ, हकीम पहलवान उनके साथ में काम करने के लिए.
हम्म, हम्म। पक्ष बढ़ाने के लिए क्या करेंगे?
पक्ष बढ़ाने के लिए मैं ज़्यादा से ज़्यादा लोगों को काम बताऊंगा, जो आमदार ताई ने जो वादे किए वो बताऊंगा, ये ये होने वाला है गांव में, ये ये नया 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 होने वाला.
हम्म। अगर जो बच्चे चाहते हैं पक्ष में प्रवेश करने को, उनको क्या आह्वान करेंगे?
वही बताऊंगा जो भी मतलब तुम्हारी जो इच्छा है, ग्राउंड की जो समस्या है, पानी की जो समस्या है, ये सब चीज़ें हमको मिलने वाली है आगे से, तो हम जो देने वाला है उनके साथ में रहे.
क्या आपका नाम?
नाजिम पटेल.
चलो.
क्या बीस.